सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजप नेते प्रविण दरेकर सहपरिवार साईचरणी लीन, शिर्डीत समाधीचे दर्शन घेतले, संस्थानच्या वतीने सत्कार. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते प्रविण दरेकर यांनी आज शिर्डीत सहपरिवार श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन साईचरणी लीन झाले. त्यांनी समाधीस्थळी साईबाबांची विधिवत पूजा करून राज्यातील जनतेसाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी प्रविण दरेकर यांचा सत्कार केला. यावेळी संस्थानच्या पदाधिकाऱ्यांसह मंदिर परिसरातील अनेक भाविक उपस्थित होते. प्रविण दरेकर यांनी दर्शनानंतर माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की श्री साईबाबांचे दर्शन घेणं हे नेहमीच मनशांती आणि ऊर्जा देणारे असते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या या साई दर्शनामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी देखील यावेळी दरेकर यांच्याशी संवाद साधला. साई संस्थांतर्फे होणाऱ्या सेवाभावी उपक्रमाचे त्यांनी कौतुकही केलं.